शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. महाशिवरात्री महाशिवरात्री हे प्रत्येकजण उपवास करत असतो. तर महाशिवरात्रीचे व्रत हे लहान मुलं, स्त्रिया, घरातील सं घरातील जे संपूर्ण मंडळी असतात ते सर्वजण महाशिवरात्रीचं व्रत करतात. तर हे व्रत करत असताना आपल्याला काही नियम अटी असतात, ते जाणून घ्यायचे असतात. तर कोणते नियम आणि अटी आहेत ते आपण जाणून घेऊया. बघा, महाशिवरात्री नियमाचे महाशिवरात्री उपवासाचे काही नियम आणि अटी असतात. तर पहिली अट अशी असते की महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही अंघोळ करू शकतात किंवा पंचगव्य लावूनसुद्धा तुम्ही अंघोळ करू शकता. दुसरा असा नियम आहे की उपवासाचे इच्छित फळ जर आपल्याला मिळव मिळवायचे असेल तर उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करूनच उपवास करावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार घेणं करून उपवास करणं शक्य नाही त्यांनी ब फराळामध्ये मीठ घालायचे नाही, त्याऐवजी तुम्ही सेंधव मीठ वापरू शकता. शेवटी उपवास हा आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा भक्तीवर अवलंबून असतो. म्हणून तुम्ही उपवास हा फळहार करून करा किंवा फराळ करून केला, फक्त तुम्ही तो मनोभावी भगवान मनात भगवान इच्छा भगवान शंकराची इच्छा इच्छा ठेवूनच करा, त्यामुळे तो पूर्णसुद्धा होईल. आता तिसरा उपाय, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यांसारखे तामसिक पदार्थाचे सेवन या उपवासाच्या दिवशी आपल्याला टाळायचे आहेत. तसेच कधीही पिऊ नयेत किंवा खाऊ नयेत. उपवास करायचा असेल तर तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थाचे सेवन करायचे नाहीत किंवा याला वर्ज करायचं आहे. चौथा उपाय चौथा नियम, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोकामना आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा, यामुळे आयुष्यातील दुःख संकटे नष्ट होतात. पाचवा नियम, व्रताच्या दिवशी दिवस दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्या आपलं जे आपण व्रत उपवास करत असतो त्याचं फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असेल किंवा काही जर आजार वगैरे असेल तर ते मात्र झोपू शकतात. बघा, सहावा नियम, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर काही जण करतात, तर काही फळहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आपली शारीरिक क्षमतेनुसार हे व्रत करायचे, ज्याचे त्यांनी ठरवावे. बघा, सातवा नियम, जर फराळ करून तुम्ही उपवास करत असाल तर साध्या मिठाऐवजी तुम्ही सेंधव मिठाचा प्रयोग करावा किंवा तो तुम्ही त्या दिवशी वापरायचा. आठवा उपाय आठवा नियम, स उपवासाच्या दिवशी कोणाशी भांडणतंटा करू नये किंवा निंदा नालस्ती करू नये, खोटे बोलू नये, दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. नववा नियम, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीराने आणि मना शरीराची आणि मनाची शुद्धता राखावी म्हणून स्त्री आणि पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहेत. दहावा नियम, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण करण्याला खूप असं महत्त्व आहे आणि या दिवशी शिवतत्व पृथ्वी तलावर अधिक पटीने जागृत असतं, त्यामुळे रात्रभर जागरण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. काही ठिकाणी जा रात्रभर जागरण करून भगवान शिवाची पूजा पाठ मंत्र जप केला जातो, त्यामुळे त्या व्रताचं फळ आपल्याला दुप्पट मिळते. आणि आपल्या शेवटी काय तर हे आपल्या श्रद्धेवर अवलंबून आहे, जशी तुमची श्रद्धा तशी तुम्ही करू शकता. अकरावा नियम, उपवास उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतात, त्यासाठी दुसऱ्या दिवशी जर स्त्रियांना समजा मासिक पाळी असेल तर त्यांनी हे व्रत केवळ पूजा करू नये. मनातील श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला त्या व्रताचं पूर्ण फळ मिळेल. बा तेरावा तेरावा नियम, जर काही स्त्रिया गरोदर किंवा स्तनपान करणाऱ्या स्त्रिया असतात त्यांना शक्य असेल तरच उपवास करावा, नाही तर केवळ भगवान शंकराची पूजा विधी पूजा करावा, मंत्र जप करावा, तेल करीही तरीही चालतं. चौदावा नियम, महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागामध्ये भद भगर खाय भगर खाल्लं जात नाही. सोमवारी सोमवारीसुद्धा आमच्याकडे भगर खाल्लं जात नाही, त्यामुळे जर तुमच्या भागात जर भगर खात असतील तर तुम्ही महाशिवरात्रीला भगर खाऊ शकता. जर तुमच्याकडे उपवासाला भगर खाल्ली जात नाही तर तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पंधरावा नियम, शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवायचे केस धुवायचे नसतात. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवून धुवायचे असतील तर आधीच्या दिवशी धुवावे. सोळा यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवा शिवाला पत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी याचे अर्पण करावे. या पा या दुधापासून बनलेल्या मिठाई, बर्फी, पेढा यांसारखे पदार्थसुद्धा भगवान शंकरा शं शंकराला अर्पण करावे केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्यसुद्धा अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही चार प्रहारात करणे अत्यंत शुभ मानले जाते. चार प्रहाराची संपूर्ण माहिती तुम्हाला मी माझ्या ऑलरेडी यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती सु तीसुद्धा तुम्ही पाहू शकतात. आता चार प्रहराची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या वेळी ओ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे काय होतं तर आपल्यातील वाईट शक्ती ही निघून जाते आणि शक निघून जाते. आणि या दिवशी तुम्ही रुद्राभि रुद्राभिषेक करणेसुद्धा खूप शुभ मानलं जातं आणि उपवासाच्या काळात रुद्राभिषेकसुद्धा करावा. आता सतरावा नियम, उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची म श भगवान शिवशंकराची मनोभावे पूजा करावी. मंत्र जप केल्यास नि निश्चितपणे त्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळतं. त्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे किंवा अर्घ द्यावे. अठरावा नियम, महाशिवरात्रीचा महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेचा शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आवश्यक आहे. त्यानंतर आपण दररोजची देवपूजा किंवा नित्यसेवा करावी. एकोणीसवा नियम, महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिव भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. तसेच महामृत्युंजय मंत्राचा देखील जप केला जातो. तसेच रुद्राभिषेक सुद्धा या दिवशी केला जातो. विसावा नियम, संतती प्राप्तीसाठी इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शिवशंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे त्याचे फळ हे आपल्याला मिळत असते आणि आपल्याला संतती प्राप्तीही होत असते. धन्यवाद मंडळी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय आणि हर हर महादेव न्यायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.